आम्ही आलोय नदीवरती आणि नदीवरती पाऊस पण खूप आहे. म्हणजे पावसाचा एवढाही नाही, पण आज दिवसभर पाऊस पडतोय आणि आज गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि गडूल पाणी आणि गळवायचा विचार आहे. गळवायचं म्हणजे गळ टाकून आम्ही मासे पकडतो आणि बघूया आज आम्हाला किती काय मासे वगैरे भेटतात ते, आणि भेटले तर तुम्हाला दाखवतो. चला आता भावाने तिथे गळ वगैरे टाकला आहे तिथे त्या साईडला आणि बघूया आता. चला, गडूल पाणी पण आहे आणि दिवसभर थोडा थोडा रिम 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 आणि पाऊस पडतोय, त्यामुळं गडूल पाणी आहे आणि गडूल पाण्यामध्ये मासे भेटण्याची जास्त शक्यता असते त्यामुळं. आणि आम्ही गावाला आलो होतो की माझ्या भावासोबत तो गळ वगैरे घेऊनच येतो मुंबईवरून आणि गळ वगैरे आम्ही संध्याकाळचे आल्यावरती हे पकडतो. जर आज भेटले तर भेटतात, नाही तर नाही. बघूया ह्या टायमाला पहिला दिवस आहे, भेटलं तर मी तुम्हाला दाखवतो, जास्त नाही. आणि आज म्हणजे 7 वाजता आरतीचा पण टाईम होतो, त्यामुळे आरतीला पण जायचं आहे. आणि तेव्हा तासभर 1-1.5 तास बघू करू, जर भेटलं तर ठीक आहे, नाहीतर मग आम्ही जाऊ. हा आमच्या नदीचा व्ह्यू आहे. आणि काहीतरी भेटते. वाव, मस्त पातं भेटलंय. पातं भेटलंय. मगाशी शिंगटी भेटली होती. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. हे बघा एवढं मोठं आहे. असंच म्हटलं जरा जाऊया म्हटलं नदीवरती, तर खूप मस्त आहे, खूप मोठं आहे. बघा दाखवतो तुम्हाला. हे बघा. आजची भवानी चांगली झाली. ए थांबा, इकडे इकडे. हे बघा खूप मोठा आहे.
पण ते का हे घेऊन होय निघेल ना, नाही तर बघ. मोठं पातं भेटलंय आमच्याकडे, याला ह्या माश्याला पातं बोलतो आणि खूप मोठी साईज आहे. हे बघा, हे बघा. वा, हाताच्या एकदम पूर्णपणे हे होत आहे आणि याला खूप टेस्टी आहे मासा हा. काटे वगैरे कमी असतात. थोडं पाऊस पडून गेला आहे, त्यामुळे थोडं गडूळ पाणी आहे आणि त्या गडूळ पाण्यामध्ये असे गळाला मासे भेटतात. वाम वाम एक अशी वाम प्रकार आहे, ती भेटते, असे पाते भेटतात. मगाशी छोटीशी छोटी शिंगटी भेटली, ती पण तुम्हाला दाखवतो. आणि ही मोठे पाते भेटले. वाजलेत 5:30 वाजलेत आणि आज गणपती बाप्पाचा पहिला दिवस आहे आणि आरतीला पण, आरती आम्ही 7 वाजेपर्यंत चालू करतो. तर भाऊ बोलला की जरा जाऊन येऊया आणि आजचा पहिलाच भावानी झाले. पहिली शिंगटी भेटली आणि आता पाता. परत एकदा एक दोन वेळा टाकून बघतो, भेटलं तर ठीक आहे, नाही तर मग आम्ही घरी जाऊ. आणि मेन म्हणजे कसं, गावी आल्यावरती आम्ही इकडे येतोच असे नदीवरती गळ वगैरे घेऊन मच्छी पकडण्याचा, म्हणजे मासे पकडण्याचा आम्हाला खूप हे आहे, मस्त मजा वाटते. आणि मासं म्हणजे खाण्यापेक्षा मासे पकडायला मजा येते आणि आनंद भेटतो असं जर भेटलं तर. हे बघा, साईज खूप मोठी आहे मस्त आणि खायला पण टेस्टी आहे मासा. हे बघा ना, म्हणजे आहे तसं बऱ्यापैकी मोठा आहे, मस्त. बघूया अजून भेटतंय का. पाऊस आलाय आणि मी छत्री नाही आणले, बाकीच्यांनी छत्री आणले. मी थोडा झाडाच्या आडोशाला उभा आहे. नदीला पाणी पण जास्त पण नाही आणि कमी पण नाही. आज दिवसभर थोडं थोडं पाऊस पडतोय, त्यामुळे नदीला पण पाणी आहे. आणि आता आम्ही थोड्या टायमाने जाऊ, थोडं बघू काय भेटतंय का कुठे. काय भेटला तर ठीक आहे, म्हणजे एकाच याला भेट जोडी असेल तर बरं पडेल.
मस्त. इथेच म्हणजे काय माहिती आहे, हे बघा. आणि आम्ही जे गणपती विसर्जन करतो तर ह्याच डोहामध्ये विसर्जन करतो गणपती बाप्पाला. आणि इथे म्हणजे गणपती आले की इथे बसतात. इथे थोडं बनवलं आहे, तिथे बसतात. आणि मग नंतर मग आरती वगैरे कोणाचे काय नवस असतील ते इथे करून मग विसर्जन करून मग ह्या डोहामध्ये विसर्जन करतो. इथेच हे छोटं बांधण आहे, गेल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं पण असेल. आता काय ह्या बांधणावरती मासे नाही भेटत, जे चढणीचा मासा आहे त्या टायमाला भेटायचे. आता असेच जर कधी माहिती आहे असं म्हणजे गळ वगैरे टाकून मासे भेटतात. आणि असेच वांबी आणि पाती ही चांगली साईज आहे, त्यामुळे आपणाला तिचा स्वाद घ्यायला मस्त मजा येईल. हे बघा, हे आता निघालेत माझे भाऊबंद, तर आम्ही पण जाऊ. भावाने दोन गल आणलेत, त्या गलामध्ये ते छोटी सिंगटी भेटली आणि आता ह्या गलामध्ये आम्हाला हे मोठं पातं भेटलं. चला बघूया आता काय भेटतंय का, आणि आम्ही परत जाऊ. पाऊस आहे.
इथून घ्या, इथून. हा, आणि काय?
बोला, तुम्ही काय म्हणताय? तुम्हाला पातं वगैरे भेटलं की नाही?
दोन भेटली हो.
दोन भेटले ना? हे तुम्हालाच भेटले.
हा.
तुम्हाला काय आणखी काय बोलायचं आहे?
अजून काय नाही. बस, ही आमची गावची नदी आहे.
हे तुमच्या आपल्या गावची नदी आहे, बरोबर.
हा.
आणि
इथं रोज आम्ही आंघोळीला येतो.
इथं आपण गणपती विसर्जन पण इथंच करतो.
हा, आणि आंघोळी पण इथेच करतो आम्ही.
पाऊस कधीपासून पडतोय?
पाऊस आता गणपती आल्यापासून चालू झाला आहे सकाळपासून.
आजपासून आहे ना, सकाळपासून.
हो.
आणि गडूळ पाणी आणि त्यामुळं मासे पण आपल्याला ह्याच्यामध्ये भेटू शकतात. जर आपण लवकर आलो असतो ना तर काय आणि भरपूर मासे पकडले असते.
हा. तर अजून नाही नाही, आता संध्याकाळचं चालू होते मासे भेटायला.
हां हां हां, ते पण आहेच. आणि गडूळ पाण्यामध्ये भेटतातच.
हा हा.
आणि ह्या बांधाची काय आपली, आणि बांधावर मासे भेटतात कसं कसं काय?
हे ऍक्च्युली बांधण वरती होतं.
हां, तर मग ते का खाली आणलं काय ते?
हा, तर त्या अरुण महादे आहेत ना, त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं, त्यांचं झाडं मरतात,
हां हां हां, अच्छा अच्छा, बरोबर. मग त्यामुळे त्यांनी लोकांनी खाली मग त्यांची पूर्ण जमीन खराब झाली त्यामुळे, बरोबर ना?
बांधण्याचं पाणी वरती लागतं ना. हा, मग आता त्यांनी ते खाली ओढलं, पण त्यांना यावर्षी का मासं भेटलं नाही.
ते ते दिसतंय पण थोडं थोडं. या वर्षी नाही ना भेटणार, कारण त्यांनी थोडंसं ह्या,
नाही भेटलं. हा, गेल्या वर्षी त्यांनी 50,000चं विकली नव्हतं मासं.
बापरे, या वर्षी नाही जास्त भेटले, बरोबर ना?
नाही नाही, यावर्षी त्यांना खायला पण भेटलं नाही जास्त.
खायला पण भेटले ना. पण इथं मासे असे म्हणजे ह्या असे बांधण धरून मासे भरपूर भेटतात आहे की नाही?
भरपूर भरपूर.
असं. बाकी काय बोलताय?
बाकी ठीक आहे.
पण इथे काय गुरं चरवायला,
गुरं घेऊन यायचो आम्ही इकडे, त्यावेळेला इकडे असं जंगल पण नव्हतं.
आणि आपण तेव्हा इकडे असायचो तेव्हा काही नाही, आणि आताच
हा, आता रहदारी कमी झाल्यामुळे सगळी घरं बंद झाली, सर्व घरं बंद झाली.
सर्व सर्व मुंबईला जातात, घरं बंद झाली. प्रत्येक घरामधून कोण म्हातारे कोतारे असतात ते बिचारे मग जेव्हा सणांची वाट बघत असतात की जेणेकरून आपले चाकरमनी नातू मुलं वगैरे येतील त्याची आठवण करत असतात की बा जेणेकरून सण येऊ दे लवकर आणि आपल्या घरी सर्व नातवंडाने घर भरू दे असं वाटतं.
हा, हो, हा, हम्म, हो.
आणि त्या टायमाला आपण कसं इकडेच नदीवरती फिरत राहायचो ना.
असा गणपती आणि होळी असा सण आहे की सगळी घरं उघडी असतात.
हा, आणि पूर्ण मुंबई आता मी काल बघितली तर पूर्ण मुंबई पूर्ण खाली होते फक्त कोकणी लोकांमुळेच.
हो हो,
आणि सणांमध्ये फक्त ताकद एवढीच आहे मुंबई आपल्या कोकणी लोकांची की जेणेकरून आपण मुंबई खाली करू शकतो असं आहे.
मुंबई खाली करू शकतो. हा
त्यामुळं आपण कोकणी आहोत तर कोकणी असल्याचा आपणाला गर्व पाहिजे. आणि हे खूप प्रसिद्ध असे मासे पकडणारे, खेकडे विकणारे मंगेश पेंढारी.
हा, खेकडे विकणारे, खेकडे. पेंढारी.
आणि हे कडवईला वगैरे बाजारपेठेमध्ये खेकडे हे विकतात.
हजार हजार दोन दोन हजाराचे एका दिवशी विकतात.
हजार दोन दोन एका एका दिवसाचे यांची हे आहे, कमाई आहे
आता मुंबईचा जॉब सोडून आता हा 6 महिने इथेच राहणार.
6 महिने. कारण जेव्हा जेव्हा पाऊस भेटतो त्यामुळं त्यांना खेकडे वगैरे भेटतात आणि मासे वगैरे भेटतात.
हम्म.
आणि आता आम्ही जाणार आहोत कारण आरतीचा टाइम होत आहे, त्यासाठी आम्ही लवकर आरतीसाठी आम्ही घरी जाणार.
हा, पहिलाच दिवस आहे ना.
पहिला दिवस आहे, नाही तर परत मग बोलायला नको आहे की नाही.
ही आमची भावकीची गँग चालली आता.
ही आपल्या भावकीची गँग आहे आणि ते आता थोडे आले होते मनोरंजनसाठी जरा नदीवरती फेरफटका हे करायला. आता हे परत चाललेत, आम्ही पण चाललोय कारण आम्हाला हे पाता भेटलं नसतं तर आम्ही केव्हाच गेलो असतो. आणि <laughs> मासे भेटले, एक भेटलं की दुसरी आतुरता असते, कधी आतुरता मासे भेटण्याची.
आता माझे भेटायची वेळ झाली.
आणि मुंबई गावाला आल्यावरती हेच तर मजा आहे की जेणेकरून आपल्याला मासे भेटायचे, गळवायचे वगैरे, बाकी काय नाही आहे की नाही. आणि आणि ह्यांना मशीर लावायचे, <laughs> मशीर लावायचे. तो एक आलाय ना,
काय देऊ?
मी पकडतो तुला.
चल, चल, इकडे.
कुठे आहे गळ?
तू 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 जा, मी पकडतो, जा. माना होत आहे. द्यायचं की काय? तुटला की काय?
नाही.
मग?
ठीक आहे.
अरे.
चला.
आणि मासे पकडायच्या टायमाला असे मासे जर म्हणजे तो असतो ना खाद्य त्यांच्या माशांचं, ते खाल्लं की इकडं तिकडं काय ना काय तर तो गांडूळ हा. मग त्याच्यामध्ये दगडीमध्ये फिरला की मग अटकतो आणि तुटतो गळ. असं भरपूर चान्सेस होतात. पाऊस भरपूर आहे.
नको टाकू हा.
चला, आम्ही परत निघालो घराकडे. आणि नाही, आता जास्त भेटलं नाही आम्हाला, तेवढंच भेटलं. एक थोडी छोटीशी शिंगटी आणि ती पाती, आणि नंतर टाकलं तर नाही भेटलं. बस झालं, आजचा दिवसाचं आपली भवानी झाली. आणि ठीक आहे, आज मग दादाची छोटी मुलगी आहे 1.5 वर्षाची, त्यांनी चालू केलं का माहिती नाही, पण तिने खाल्लं तर तिला आवडलं तर बरोबर मजा येईल तिला. आम्ही तर नदीवरचे मासे खूप खाल्लेले आहेत आणि आम्ही आता चालतोय. वाजलेत आता 6 वाजलेत, 6:09 झालेत. आणि आत्ता म्हणजे आंघोळ वगैरे करून आरतीसाठी जाणार. थोडं वरच्या साईडला घर आहेत, थोडं खालच्या साईडला घर आहेत. आणि आम्हाला तसं बघायला तर 10 वाजता, 7 वाजता चालू केलं, 10, 10:30 होतात आरतीला. असे चार आताचे बाप्पाचे दिवस आहेत, 7 दिवस, त्याच्यामध्ये आम्हाला काय झोप नसते. त्याच्यामध्ये काय आपण आरती करणार, आरतीनंतर मग जेवणार थोडंफार काय, नंतर परत काय जागरणी नृत्य, भजन असं असतं 3, 3:30 वाजेपर्यंत असतं. आणि गौरी येतात त्या दिवशी तर पूर्ण नाईटभर आम्ही जागतो असं. आणि बकरा वगैरे त्याच्यानंतर मग असं असतं, मजा असते ही 7-8 दिवस गणपतीची मजा. हे सणांमुळे गावाला येण्याची थोडी सर्वच चाकरमानी येतात गावी आणि सर्वजण भेटतात. मुंबईला कोण कोणा कोपऱ्यात असतं ते भेटत नाही, आणि इकडं आपल्या गावी आलं की सर्वजण भेटतात. ती सर्वांबरोबर भेट होते आणि गणपतीचा सण साजरा होतो. एक होळीमधून भेटतात, मेमधून असं काही कोण येत नाही जास्त करून, आले तरी पण मोजकेच येतात, पण सणाला खूप सर्वजण येतात असं.
त्यामुळे जरा बरं वाटतं, सर्वजण भेटतात, लहान बालपणीचे मित्र वगैरे सर्व, जरा बालपणीच्या आठवणी वगैरे कोण काय बोलतं, बरं वाटतं. इथं सागवणीची झाडं आहेत. आता शेती नाही करत म्हटल्यावरती तसं काय नाही, कोण नाही कोणतरी सागवणीची झाडं, खैराची झाडं अशी लावतात. इथे चवळीचं झाड आहे, तिला हे पण फुटलं आहे.
मला आज उपास आहे ना आमचा, उद्या पण उपास.
इथं शेती म्हणजे कोण कोण गावी आहेत प्रॉपर, ते लोक शेती करतात. कुठं क्वचित बघायला भेटते शेती, आणि आज आता शेती भेटत नाही बघायला असं. चला, आम्ही जातो आता घरी.
आणि हे आलं.
ही खूप अगोदरपासून केलेली ही म्हणजे ही फाडीची वाट आहे. आणि म्हणजे इथून आम्ही गणपती घेऊन जातो. आणि परत काय माहिती आहे, इथं खूप म्हणजे पुराणकालचे असे हे दगड होते. हे बघा, हे दगडावरून थोडं पाय वगैरे सटकायचं, पण आता हे पाकाडे वगैरे बनवले 4-5 वर्षापूर्वी. हां, ती खूप चांगली आहे. आणि आत्ता गेल्या वर्षी तिकडे पुढे रोड बनवला आहे असा, पण तो एवढा बुळबुळीत झाला आहे की तिथून गणपती आणू शकत नाही एवढा. त्यापेक्षा हे बेस्ट आहे, हे पाखाडीच बेस्ट आहे. बरं ठीक आहे, आता मी घरी आलो आहे. आता मी आलो आहे घरी. तर चला, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. दुसरा व्हिडिओ येईपर्यंत बाय बाय.